नमस्कार, आपण पाहताय Sangh Nayak News. संत आपल्यासोबत दौंड तालुक्याचे Republican Party of India Athawale पक्षाचे युवा नेते सतीशजी गायकवाड आपल्यासोबत आहेत. ते देखील या पालखी सोहळ्याला उपस्थित झालेले आहेत. या पालखी सोहळ्याबद्दल आपण सतीशजी गायकवाड यांचं मनोगत आपण जाणून घेणार आहोत.
सतीश अभिमान गायकवाड, मी चौफुला बोरी पारधी केडगाव या ठिकाणचा स्थानिक रहिवासी आहे आणि दरवर्षीप्रमाणे संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा पंढरपूरच्या दिशेनं जात असतो. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष RPI Republican Party of India माननीय रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या वतीनं आणि दौंड तालुका Republican Party of India Athawale या सगळ्या कमिटीच्या वतीनं या पालखी सोहळ्याला शुभेच्छा देतो. आम्ही दरवर्षी या पालखी सोहळ्यासाठी अन्नदानाचा कार्यक्रम आमच्या गावाच्या ठिकाणी घेत असतो आणि यावर्षीही आम्ही 1000 लोकांच्या जेवणाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
पालखी सोहळ्याबद्दल आपण काय सांगाल? हा लाखांचा मेळावा पंढरपूरला जात आहे. संत तुकाराम महाराजांचे संत साहित्य याबद्दल आपण काय सांगाल?
या पालखी सोहळ्यामागं जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा हेतू होता की स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय आणि सर्व धर्मसमभाव असा हेतू होता. या पालखी सोहळा काढण्यामागं त्यांचा हेच उद्देश होता आणि त्या उद्देशाचं फलित किंवा त्या उद्देशाचं सार्थक आज या पालखी सोहळ्यामध्ये संपूर्ण बहुजन समाज एकवटून एकत्रितपणे पंढरपूरच्या दिशेने चाललेला आहे. हा 15 दिवसाचा प्रवास त्यांचा सुखकर, सुखमय आणि चांगल्या पद्धतीने हो ही मी पंढरपूरच्या विठ्ठलाचरणी प्रार्थना करतो आणि शेतकऱ्यांना पाऊस पाणी व्यवस्थित आणि सर्वच उद्योगधंदे असतील, शेतकरी असतील, महाराष्ट्राला सर्वच पोषक वातावरण निर्माण कर आणि सर्वच सुखमय संपूर्ण महाराष्ट्रात होऊ दे.
संत साहित्याच्या द्वारे आपण या ठिकाणी युवा पिढीला काय संदेश द्याल?
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी जे गाथा अभंग लिहिले आणि त्याद्वारे समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय ही या शिकवणी दिल्या. या गाथेचं आणि अभंगाचं आजच्या युवा पिढीनं वाचन केलं पाहिजे आणि त्याचं अनुकरण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे असा मी युवा पिढीला संदेश देतो. समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता हे सर्व आचरणात आणून आजच्या युवा पिढीनं त्या मार्गानं मार्गस्थ झालं पाहिजे, तर आपल्याला पुढे आयुष्यात बऱ्याच काही गोष्टी सार्थकी करता येतील.